तर वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी nilesh chavan आठवडाभरापासून फरार आहे. फरार असलेल्या nilesh चव्हाणच्या शोधासाठी pimpri-chinchwad पोलिसांची 4 पथकं तर पुणे पोलिसांची 3 पथकं राज्यात आणि देशातील इतर राज्यांमध्ये देखील शोध घेत आहेत. त्याचबरोबर त्याचं लोकेशन मिळावं यासाठी technical experts ची देखील मदत घेतली जाते. nilesh चव्हाणला वैष्णवी हगवणेला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल हगवणे कुटुंबियांसह पिंपरी चिंचवडच्या बावधन पोलिसांनी सह आरोपी केले. तर पुणे पोलिसांच्या वारजे पोलिसांनी त्याला वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. nilesh chavan हा वैष्णवीची नणंद असलेल्या करिश्मा हगवणेचा मित्र आहे. त्याच्या विरोधात त्याच्या बायकोनं 2022ला छळवणुकीची तक्रार दिली होती. स्वतःच्या पत्नीचे स्पाय कॅमेऱ्यानं आक्षेपार्ह व्हिडिओज शूट केल्याबद्दल पत्नीनं त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्यामुळे हा फरार आरोपी nilesh चव्हाणला नेमकं कोण वाचवतंय असा सवाल आता उपस्थित होतोय. तर पुण्यातील या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातली आणखी एक अपडेट बघूया. राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या 5 जणांना आता जामीन मंजूर झालाय. राजेंद्र हगवणेला आसरा दिल्याप्रकरणी 5 जणांना पुणे न्यायालयानं काल न्यायालयीन कोठडी सुनावली होती. गुन्हा जामीनपात्र असल्यामुळे न्यायालयानं पोलीस कोठडीची मागणी फेटाळत न्यायालयीन कोठडी दिली होती. या सर्वांचा आता 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन झालेला आहे. तर पुणे